सरकार फार गांभीर्याने घेत नाही. त्यांनी खातं बदललं, पण ते मंत्रिमंडळात कायम आहे.
आमची ड्युटी आहे की लोकांच्या वतीने आवाज उठवत राहणं, ते आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत. त्यामुळे आम्ही कुठेही अधिवेशनात जाऊन रम्मी खेळलेलो नाही, टाइमपास केलेला नाही, मजा मारलेली नाही. आम्ही इथं ज्याच्यासाठी अधिवेशनात जायचं असतं, लोकांचे, महाराष्ट्राचे युवा, विद्यार्थी, महिला, शेतकरी, कष्टकरी या सर्वांचे विषय मांडण्यासाठी त्यासाठी आम्ही गेलेलो आहोत आणि ते प्रामाणिकपणे आम्ही करत आहोत. पण सरकारला एक अहंकार आलाय की त्यांच्याकडे आकडे आमदारांचे इतके मोठे आहेत की त्यांना काही फरक पडत नाही. त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर काही जे मंत्री आहेत ते ग्राम विकास अधिकाऱ्याला म्हणतात कानाखाली मारतो. त्याच्याच बरोबर आपण भुमरेंच्या बाबतीत बघितलं, त्यांचा ड्रायव्हर या देशातला सगळ्यात श्रीमंत ड्रायव्हर झालेला आहे. त्याच्या खोलात खऱ्या अर्थाने जाण्याची जरूरत. 160 कोटी रुपयाची जमीन त्या ड्रायव्हरला मिळते कसे आणि उद्या तर ती जमीन भुमरेंच्याच कोणाच्या नावाली होईल का काय हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे. MIDCचा प्लॉटचा विषय असेल, एक व्हिडिओ येतो, त्या व्हिडिओमध्ये कितीतरी कोटी रुपये भरलेले बॅग आपल्याला तिथं दिसायला मिळते, पण त्याच्यावर कुठेही कारवाई केली जात नाही. त्याच्याच बरोबर सावेसाहेब जे मंत्री आहेत त्यांचा एक विभाग आहे, त्या विभागाच्या अंतर्गत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये धनगर समाजाच्या मुला मुलींना शिक्षण मिळावं, त्याच्या हॉस्टेलची जबाबदारी सरकारने उचलावी, यासाठी एक योजना राजे होळकर साहेबांच्या, राजे होळकरांच्या नावाने त्या ठिकाणी सुरू केली. आणि ती सुरू केल्यानंतर दुर्दैव असं सत्तेत असणाऱ्या अनेक लोकांनी ते शाळा आणि ते हॉस्टेल्स घेतले, पण जिथं 100 आकडा दाखवलाय तिथं फक्त 10 मुलं आपल्याला आढळली. आणि ह्या गोष्टी जर आपण बघितला त्याच्यामध्ये सुद्धा धनगर समाजाच्या मुलांच्या मुलींच्या शिक्षणाच्या योजनेमध्ये सुद्धा पैसा हा खाल्ला गेला आहे. आणि एवढा मोठा भ्रष्टाचार करून सुद्धा जर सरकार या बाबतीत कुठेही काही करत नसेल तर त्याला आपण अहंकारच म्हणतो. पण आम्ही शेवटपर्यंत लढत राहणार आणि लोकांसमोर हे सर्व मुद्दे त्या ठिकाणी आणत राहणार.
पण हा अहंकार ठेचणार तरी कसा मग? <clears throat> विरोधक हा अहंकार ठेचणार तरी कसा?
विषय असाच आहे, एक पर्याय आपल्याकडे एक असतो की सत्तेत जायचं, म्हणजे लाचारी स्वीकारायची आणि सत्तेत जायचं. आम्ही लाचार माणसं नाही, आम्ही संघर्ष करणारे स्वाभिमानी माणसं आहोत. या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर मराठी माणसाला बघितलं ते आपापल्या जीवनामध्ये संघर्ष करत आहेत आणि त्यांचं प्रतिनिधित्व आम्ही करतो. त्यामुळे आम्ही आमच्या लेवलला मीडिया म्हणजे मराठी मीडियाचं कार्य हे तसं खूप मोठं आहे. तुम्ही नक्कीच आमचा आवाज जो खरा आहे, लोकांच्या हिताचे मुद्दे आम्ही मांडतो, ते लोकांपर्यंत घेऊन जाण्याला तुम्ही मदत करता. अधिवेशनात बोलतो, पण येत्या काळामध्ये रस्त्यावर सुद्धा मोठ्या संख्येने आम्ही सर्वजण उतरू आणि हा आवाज अजून जास्त ताकदवान केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तेवढा मात्र पर्याय आमच्याकडे, तो नक्कीच आम्ही सर्वजण मिळून तो पर्याय वापरत राहू आणि लोकांसाठी लढत राहू.
नाही, मगाशी मुद्दे सांगितले त्यापैकी केवळ वीटचं प्रकरण अधिवेशनात चर्चेला आलं, उर्वरित कोणीही
तुम्ही त्यांना मगाशी आपण भाषणामध्ये असं म्हणाला.
कुठलं
वीटचं एक प्रकरण चर्चेला आलं, उर्वरित कुठलीही प्रकरणं अधिवेशनात चर्चेला आली नाहीत.
शिरसाटांचा वीट.
विशेष म्हणजे इथे तुमचे एक विरोधी पक्षनेते आहेत आणि त्याच काळात सगळी ही प्रकरणं माध्यमांनी समोर आणलेली होती, सगळ्यांची, हे 2-4 लोकांची.
याच्यामध्ये आपण जर बघितलं तर यंदा विभागावर चर्चा होत असताना सर्व विभाग या अध्यक्ष महोदयांनी तिथं चर्चेत आणले नव्हते. आम्ही आमच्या प्रस्तावामध्ये जेवढं काय बोलायचं होतं तिथं आम्ही बोललो, पण विषय इतके होते, आम्हाला दोन गोष्टी कुठेतरी निवडायच्या होत्या. शेतकऱ्याची आजची परिस्थिती, सोयाबीनला नसणारा भाव, त्याच्याचबरोबर कपाशीची परिस्थिती, त्यावेळेस अवकाळीचं अनुदान मिळत नव्हतं, त्याच्याचबरोबर काही ठिकाणी पाऊस आला नंतर गायब झाला, त्यामुळे दुबार पेरणीचे विषय. आणि हे विषय का आमच्यासाठी जास्त महत्त्वाचे होते, कारण याच्यामुळे गरिबाला मदत मिळणार होती. त्यामुळे या गोष्टींवर लक्ष दिल्यामुळे तुम्ही म्हणता तसा काही विषय हे चर्चेत आले जे करप्शनचे होते आणि काही राहिले. पण असं समजू नका या अधिवेशनात ते नाही आले, आम्ही कोणाला सोडत नसतो. हे मुद्दे नागपूर अधिवेशनला म्हणजे आता पुढच्या येणाऱ्या 8 डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये आम्ही कुठलाही मुद्दा त्या ठिकाणी सोडणार नाही. सातत्याने त्या विषयावर आम्ही बोलत राहणार.